बैठकीनंतर मुख्यमंत्री पूरग्रस्त 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 8,000 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली असून आणखी 11,000 कोटी रुपये मदत देण्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. हे पैसे पुढच्या 15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचवण्याचे आदेश देण्यात आले आहेत, असंही त्यांनी सांगितलं.
तक्रार आली, गंभीर असेल तर आम्ही करूही, पण अशी कुठली तक्रारही आलेली नाही, त्याच्यामुळे चौकशी करण्याचा प्रश्नच उठत नाही.
सहकार क्षेत्र संपवण्याचा सहकार क्षेत्र संपवलं जातंय भाजपकडून असा आरोप सुप्रिया सुळे यांनी आणि रोहित पवार यांनी.
सर, वोट चोरीच्या.
म्हणूनच मी म्हटलं की बघा, काही लोकांना रोज खोटे डॉक्युमेंट दाखवण्याची सवय जडली आहे. आता आजच त्यांनी दाखवलेलं पॅन कार्ड हे खोटं निघालं. आता ते माफी मागणार आहेत का? त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे. त्या संदर्भात तर आता.
क्रीडावृत्त.